बघा, BMCचे नुकतेच पेपर झालेले, कट ऑफ तसा कमी जाणार आहे. आता मी कट ऑफ कमी जाणार आहे का म्हणतो, कारण की बघा तुम्हाला सगळ्या अगोदर मी फॅक्टर सांगतो, ह्या फॅक्टरमुळे कट ऑफ कमी जाण्याची शक्यता आहे. बघा, जसं की तुम्हाला माहिती आहे 2 डिसेंबरपासून ते 12 डिसेंबरपर्यंत जवळपास सगळ्यांचे पेपर झालेले आहे. 12 डिसेंबर ह्या सगळ्यांचे पेपर झालेले 12 डिसेंबर. सगळ्यात पहिले तुम्हाला माहिती आहे फॉर्म फी किती होती, 1000 रुपये चलन होतं, 1000 रुपये चलन होतं, फॉर्म फी 1000 रुपये होती. आणि बऱ्याच मुलांकडं टायपिंग, दोन्ही टायपिंग नव्हते, इंग्लिश पण नव्हती आणि मराठी पण नव्हती, आणि त्यांना दोन्ही पण टायपिंग लागत होत्या. आणि विशेष म्हणजे त्यांचं काय होतं माहिती आहे का, इंग्लिश त्यांना काय पाहिजे होती माहिती आहे का, 30 पाहिजे होती, ना की 40. 40 चालत नव्हती त्यांना, 40 चालत नव्हती, 30 पाहिजे होती. आणि मराठी जी आहे ती 30 पाहिजे होती, असे म्हणजे दोन्ही 30 30 पाहिजे होती. बऱ्याच मुलांकडे 40 टायपिंग होती, त्यामुळे हे पण मुलं या ठिकाणी फॉर्म फिलअप करू शकले नव्हते. त्यानंतर बघा टोटल फॉर्म 1.5 लाखाच्या आसपास आले ते, 1.5 लाखाच्या आसपास हे फॉर्म आले ते टोटल. आणि त्याच्यापैकी तुम्हाला सांगतो मी एक्झामला स्वतः माझं 12 डिसेंबरला एक्झाम झालेली आहे. 12 डिसेंबरला माझं शेवटच्या टायमाला एक्झाम झालेली, फर्स्ट शिफ्ट होती माझी शेवटच्या दिवशी. बघा ह्या ठिकाणी आपण जर प्रेझेंटी बघितली तर प्रेझेंटी जास्त नव्हती एक्झामला, 70 ते 75% प्रेझेंटी होती. बघू शकता तुम्ही 70 ते 75%. जर का आपण जवळजवळ पाहिलं तरी जवळपास 1,20,000 मुलांनी पेपर दिलेला आहे. 1,20,000 लोकांनी पेपर दिलेले मुलांनी. तर बघा ह्या ठिकाणी सगळे काही सांगितले मी तुम्हाला, BMCची पोस्ट वगैरे आणि त्याला फॉर्म किती आले ते आणि एक्झामची प्रेझेंटी किती होती. आणि आता इम्पॉर्टंट गोष्ट येणार आहे ती म्हणजे काय माहिती आहे का, एक्झामची लेवल आणि लेवलच एक कट ऑफला प्रभावित करत असते. एक्झामची जी लेवल राहते ती कट ऑफला प्रभावित करते. बघा तुम्हाला माहीतच होतं की टोटल 100 मिनिटे टाईम होता, 100 मिनिट टाईम होता आणि 100 मार्कचे क्वेश्चन होते. किती, 100 मिनटं टाईम आणि 100 मार्कची एक्झाम होती, म्हणजे 100 क्वेश्चन होते आणि 100 मिनटासाठी होती ती. एक क्वेश्चन किती मार्काला होता, 2 मार्काला होता. जर का बघितलं तर टोटल होती 200 मार्काची एक्झाम, बरोबर. 200 मार्काची एक्झाम होती आपली. आणि याच्यात टोटल पॅटर्न होती 25-25ची पॅटर्न होती, 25 25 25चं पॅटर्न होतं, 25चं पॅटर्न होतं, 25चं पॅटर्न होतं आणि 25चं. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही विचार केला तर जवळपास मराठी, आता एका एका सब्जेक्टचं सांगतो मी तुम्हाला, अगोदर प्रत्येक सब्जेक्टची व्यवस्थित सांगतो कटऑफ. बघा ह्या ठिकाणी मराठीचा विषय घेऊ आपण मराठी, त्यानंतर आपण घेऊ इंग्लिश, GLIS English घेऊ, त्यानंतर घेऊ आपण GK आणि त्यानंतर घेऊ आपलं राहिलेलं बुद्धिमत्ता. आता सटीक कट ऑफ पहा या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी 25 प्रश्न होते बुद्धिमत्तेचे, 25 प्रश्न होते इंग्लिशचे आणि 25 प्रश्न काय होते GKचे होते आणि 25 प्रश्न काय होते बुद्धिमत्ताचे होते. बघा, ह्या ठिकाणी मराठी हा सेक्शन म्हणजे सोपा होता, एकदम म्हणजे खूप सोपा होता. आपण असं धरून चालू की ॲव्हरेज मुलांनी ह्या ठिकाणी किती माहिती आहे का, आपण जर विचारलं तर ॲव्हरेज 20 ते 22 मार्क ह्या ठिकाणी घेतलेले आहे, म्हणजेच 22 मार्क. आणि इंग्लिश थोडा इझी टू मॉडरेट होता, तर ह्या ठिकाणी आपण पकडू विद्यार्थ्यांना 17 ते 18 मार्क आलेले, तर आपण इथं 16 पकडू. कट ऑफ बघा तुम्ही, कट ऑफ कमी जाणारची. आणि GK सगळ्यात टफ विषय होता, तर आपण या ठिकाणी 15च धरू, कारण की डिसेंबर 2023चं करंट अफेअर विचारलं होतं आणि GKचे. आणि बुद्धिमत्तामध्ये लगभग बुद्धिमत्ता सोपीच होती, पण इनके सिली मिस्टेक वगैरे याच्यात आपण 23 मार्क पकडू. तर आपण याची जर आता टोटल केली किती, 6 2 8, 8 5 13, 13 आणि 3 16, 6 चल 1, 2 आणि 1 3, 4 5 6 7, म्हणजे ॲव्हरेज कट ऑफ येऊ राहिलं ह्या ठिकाणी 76. किती 76 मार्क. ह्या ठिकाणी तुमचे जर 76 प्रश्न बरोबर असले, 76, बघा ही ओपन कॅटेगरी सांगतो मी तुम्हाला, अगोदर प्रत्येक कॅटेगरी सांगतो मी ह्या ठिकाणी. ह्या ठिकाणी ओपन कॅटेगरी पकडा, ओपन म्हणजेच काय जनरल कॅटेगरी. या ठिकाणी ओपन कॅटेगरी, थोडा मार्करचा प्रॉब्लेम, एक मिनिट मार्कर सरळ करतो. ह्या ठिकाणी ओपन कॅटेगरीचे जर विद्यार्थ्याचे 76 क्वेश्चन बरोबर आहे, 76 क्वेश्चन. त्यानंतर OBCचे विद्यार्थी जर 74 प्रश्न बरोबर आहे. त्यानंतर SC विद्यार्थ्याचे जर 73 प्रश्न बरोबर आहे आणि ST झालं ST आणि ST विद्यार्थ्याचे जर समजा 65 प्रश्न बरोबर आहे, तर बघा ह्या ठिकाणी एवढे क्वेश्चन बरोबर लागणार तुम्हाला फायनल सिलेक्शनला. म्हणजे तुम्ही जर ह्या ठिकाणी 76 म्हटल्यावर 200पैकी किती मार्क होईल ते 75 दोन्ही 150 आणि 152. तुम्हाला जर 152 बघा ओपन कॅटेगरी असली तर तुम्हाला 152 मार्क लागणार आहे, 152 प्लसच, 152ची कमी नाही. त्यानंतर तुमची कॅटेगरी या ठिकाणी OBC असली, OBCमध्ये लागणार आहे तुम्हाला 150 प्लस मार्क, 150 प्लस. त्यानंतर SC कॅटेगरीसाठी लागणार आहे तुम्हाला 148 मार्क, 148 प्लस मार्क लागणार आहे. त्यानंतर ST कॅटेगरीसाठी लागणार आहे 134 प्लस मार्क. बघा ह्या ठिकाणी हाच कट ऑफ जाणार आहे BMCचा, कारण की बरेच मुलं यामध्ये म्हणजे एक्झाममध्ये कटणार आहे, कारण की याच्यात सेपरेट पासिंग पण दिलेली त्यांनी, त्यामुळे पण ह्या ठिकाणी मुलं त्या सेपरेट पासिंगमध्ये कटणार आहे. बघा ह्या ठिकाणी तुम्हाला 152 प्लस मार्क येते तर तुमचं याच्यामध्ये BMCमध्ये सिलेक्शन नक्की होणार आहे. तयारी चालू राहू द्या. त्यानंतर बघा